नाराजी नाही, प्रकृती बरी नसल्याने राजीनामा दिला. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे salildeshmukh यांनी स्पष्टीकरण दिलंय. सुप्रिया सुळेंबाबत राजकीय चर्चा नाही, केवळ प्रकृतीवर चर्चा असंही देशमुख म्हणाले. निवडणुकीच्या प्रचाराला जाण्याचा प्रयत्न करणार असल्याचंही देशमुखांनी सांगितलंय.
नगर परिषद नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या Nagpur जिल्हा प्रभारी salildeshmukh यांनी तडकाफडकी राजीनामा दिला होता. त्यानंतर ते गेले काही दिवस अज्ञातवासात होते, आता ते आपल्यासोबत आहेत. अ, सलील दादा, काय सांगाल, राजीनाम्याचं कारण तेव्हाही तुम्ही सांगितलं होतं अस्वस्थ आहे, सध्या काय आहे?
नाही, अजूनही मला डॉक्टरनी सांगितलं त्याच गोष्टीवर मी ठाम आहे की पहिले प्रकृती चांगली करायची, प्रकृती चांगल्या झाल्यानंतर लोकसेवा करायची. आपण लोकांची सेवा करायला गेलो आणि आपली प्रकृती चांगली नसेल तर मला वाटतं की याच्यामध्ये काही हे नाही. म्हणून आपली तब्येत पहिले दुरुस्त करायची, शंभर टक्के दुरुस्त करायची. आपण ठणठण मराठीमध्ये जसं येतं तसं व्हायचं आणि मग लोकांच्या कामाला त्या ठिकाणी लावायचं. याच गोष्टीला धरून मी काही दिवसापूर्वी पक्षाचा राजीनामा याच्यासाठी दिला होता, कारण की नेहमी मी सक्रिय सक्रिय आणि अग्रेसर त्या ठिकाणी राहिलो आहे आणि हे मला कदाचित काही राहता येणार नाही. म्हणून आपण दोन पाऊल मागे जाऊन त्या ठिकाणी आपण तब्येत दुरुस्त करून येणाऱ्या दिवसामध्ये चांगलं काम करूया लोकांसाठी.
काटोल नगर परिषदेच्या उमेदवारीवरनं, नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीवरनं जे काही, अ, तुमच्या पक्षाने सपोर्ट दिलेला होता त्यावरून तुम्ही नाराज असल्याचं कारण समोर आलेलं होतं आणि त्यामुळे तुम्ही राजीनामा दिला अशी चर्चा होती.
नाही तर चर्चा आता एखाद्याने राजीनामा दिला का केलं त्याचे अनन्य कारण त्या ठिकाणी काढू शकतात. पण आता मला एक सांगा, चोवीस नग चोवीस उमेदवारांना आपल्याला त्या ठिकाणी उमेदवारी द्यायची आहे. आपल्याकडे मागणाऱ्या पन्नास आहेत, तर त्याच्यापैकी एकाला एक देऊ शकतो, एकाला दोन तर त्या ठिकाणी.
मी समर्थन नाही म्हणत आहे, मी तुमचं, अ, उमेदवारीचं नाही म्हणत आहे, अ, समर्थनपेक्षा आपला उमेदवार अधिक उ-, चांगला असता, तिथे उभे राहिला असता, असं तुमची भूमिका होती.
माझी पहिलेपासनं हीच भूमिका आहे की कुठले इथले तिथले टपरे उमेदवार पेक्षा आपले उमेदवार त्यांच्यासाठी प्रयत्न करणं, त्यांच्यासाठी मेहनत करणं, त्यांच्यासाठी सगळ्या गोष्टी करणं, हे सगळं कधीही salildeshmukh करेल अशी त्या पद्धतीने भूमिका माझी नेहमी राहिली आहे.
अ, तुम्ही मुंबईला